ते तर अगं ते तर म्हणजे काय म्हणतात त्याला, भाकीत हा शब्द आहे ना, की लग्न झाल्यानंतर सगळेजण घाबरतात. त्या नऊ मे दोन हजार पंचवीसलाच मी त्याच दिवशी घाबरायला सुरुवात केली.
ऐश.
खरं तर त्या आधीच्या तीन महिने प्रोसेसमध्ये मी खरं तर खूप जास्त घाबरलो होतो की आता लग्न होणार, ह्या भीतीनेच लग्न झालं.
म्हणजे ऍक्च्युली मी आणि तो ना खूप सिमिलर आहोत. म्हणजे आम्ही खूप डांबीस आहोत आणि आम्ही खूप मजा करतो. आणि ती आम्ही आम्ही ठेवलेला निकनेम आहे की ती गुणीबाळ आहे, कारण ती खरंच गुणीबाळ आहे.
याची अ, अक्षयची हीच गोष्ट आवडते की अ, वातावरण खूप छान ठेवतोय, एंटरटेन करतोय फुकटमध्ये, फुकटमध्ये
किती सटल आणि गोड बोलते ना, एकदम अशी शांत.
म्हणून आम्ही उगीच नाही ठेवलं तिचं नाव गुणीबाळ.
एंटरटेन. नाही, आणि हा फुकटमध्ये एंटरटेन करतोय आणि आम्ही त्याचा चॅनल वाढवण्यासाठी फुकटमध्ये प्रमोशन आणि ऍक्टिंग करतोय त्याच्या चॅनलवर.
नमस्कार, मी निकिता, मराठी मनोरंजन विश्वमध्ये तुमचं स्वागत करते आणि स्टार प्रवाह वाहिनीवर एक नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. ती त्या मालिकेचं नाव आहे kajalmaya आणि त्या मालिकेतील गोड कलाकार माझ्यासोबत आहे. अक्षय आहे, रुची आहे आणि वैष्णवी आहे माझ्यासोबत. सो आपण त्यांच्याशी छान छान अशा गप्पा मारूया. दमले नाही आहात ना तुम्ही?
छे.
नाही नाही वाटतंय.
वा वा वा, कमाल एनर्जी आहे, कमाल. तुला माहितीये मी सारखं कमाल बोलते, हे मी तुझ्याकडूनच शिकले. ते बिंदर कॉलर.
अरे यार कमाल आहेस तू.
मी मी इथनं उठून जाते यार, मी तिथे बसते मी कुठेतरी.
अरे
अख्खं मनोरंजन विश्व तुझं झालंय.
आता फक्त मी फक्त बोलायला आलीये, तू तीनशे वर्षांचं खरंच प्रेम इथेच दाखवायला सुरू केलंयस.
इश.
येस.
मला ही इंटरव्ह्यूची सुरुवात जेन्युनली आवडली.
सो मी अ, वळते, तुम्ही तुमच्या भूमिकेबद्दल काय सांगाल? आणि आता जो प्रोमो आम्ही बघितलाय ना तो फार मस्त आहे. सॉरी,
छान म्हणणार होती.
कमाल.
कमाल.
नाही, मी आता हेच म्हणजे मी तेव्हापासून मी असं शिकलीये, म्हणजे कमाल काही झालं ना की अरे वा कमाल आहे असं.
कमाल.
सो ऍक्ट पण कमाल झालाय, तुझं कौतुक, खूप छान करत होतीस तू.
Thank you.
Yes, सुरुवातीला तुमच्या भूमिकेबद्दल प्रेक्षकांना काय सांगाल?
येस, पर्णिका ही चेटकीण आहे आणि अम, ती अगदी थ्रू अँड थ्रू काळी आहे. म्हणजे कुठेच दया माया वगैरे शक्यच नाही तिच्यात काही येणं. आणि पुढेही असं काही नाही आहे की नेगेटिव्ह रोलला कधीतरी दाखवतात की दया येऊ दे म्हणे, पण तिच्यात कधीच काही असं नाही आहे. ती एकदम डिटर्मिन्ड आहे. अम, तिच्या ध्येयाच्या मध्ये कोणी येईल त्याला पटकवून टाकेल. आणि मेनली तिला तिचा चेटकिणीचा वंश पुढे वाढवायचा आहे आणि त्याच्यासाठी ती इथे आली आणि त्याच्यासाठी ती आरुषच्या अ, आयुष्यात आली आहे.
येस येस, काय सांगशील भूमिकेबद्दल?
अं, आरुष आणि अक्षयमध्ये तसा फार काही साम्य नाहीये. अं, बराच वेगळा आहे आरुष. म्हणजे अं, मी अं, बोलताना मी मगाशी सुद्धा सांगितलं की मी बेधडकपणे बोलतो किंवा मी न विचार करता कर- अं, बोलतो. आरुष हा शंभर वेळा विचार करून समोर हर्ट होणार नाही याचा विचार करून तो बोलतो. इतका समंजस मुलगा, म्हणजे त्याला करेक्ट म्हणून सांगायचं झालं तर तो समंजस आहे. तो इतका पॉझिटिव्ह आहे की त्याला आजूबाजूला कुठेही निगेटिव्हिटी आवडत नाही, इतका तो पॉझिटिव्ह आहे. म्हणजे प्रत्येकाला असं वाटावं, तुला वाटतं ते वेगळी गोष्ट, मी की प्रत्येक घरात असावा, इकडे पण असा तिकडे पण असा, पण आरुष नक्कीच तसा आहे की प्रत्येक घरात असावा असं प्रत्येकाला वाटेल.
येस,
आभा.
आरुष जसा आहे, जे त्याला वाटतं की त्याच्या आजूबाजूला काही निगेटिव्हिटी नको आहे किंवा वाईट गोष्टी नको आहेत, सो हे त्याचं म्हणणं खरं करण्यासाठी त्याच्या आणि वाईट गोष्टींच्या मध्ये आभा उभी आहे. सो ती त्याचं प्रोटेक्टर आहे, वाईट गोष्टींपासून त्याला वाचवते आणि त्याची एक घट्ट मैत्रीण आहे.
येस, सो येस, नाही तुमच्याकडेच ठेव.
सुरक्षा कवच आमच्याकडे राहू दे. ओके.
सो जेव्हा तुम्हाला असं समजलं की काहीतरी वेगळी म्हणजे हॉरर आणि सस्पेन्सने भरलेली मालिका जेव्हा वाट्याला येते तेव्हा किती छान फिलिंग होती, तेव्हा किती भारी वाटलेलं?
सगळ्यात पहिलं स्टार प्रवाह की आघाडीचं चॅनल आहे आणि त्या चॅनलवर आपण लीड म्हणून येतोय आम्ही तिघी आणि पहिल्यांदा येतोय. सो ते ऐकूनच खूप भारी वाटलं. त्यात असा जॉनर मिळणं म्हणजे तर हे खरंच खूप दैवी आहे आणि अं, प्रत्येकाचा आवडीचा जॉनर आहे. म्हणजे अं, आता मगाशी मॅम म्हटलं तसं की प्रत्येक वयातलं अं, हा जॉनर बघणारा आता झालेला आहे, त्याला हे वेगळं बघायला मिळणार आहे. स्टार प्रवाह रात्री साडेदहा वाजता मस्त जेवून बिवून तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळे आम्ही खुश झालो की पहिलाच प्रोजेक्ट इतका कमालीचा आम्हाला मिळाला.
येस
सो कमाल फिलिंग आहे.
येस. रुची, तुझ्याकडे येते. पहिलीच मालिका, तीही प्रचंड वेगळ्या भूमिकेत आहेस. लहानपणापासून तर तुझं स्वप्न, काय सांगशील एकंदरीत?
ॲक्ट्रेस तर तू म्हणली तसं माझं स्वप्न होतंच आणि आज ते पूर्ण झालंय की अ, इतक्या मोठ्या चॅनल थ्रू मला माझ्या माझा ब्रेक मिळतोय, स्टार प्रवाहाकडनं ब्रेक मिळतोय. ह्याच्याहून मोठी गोष्ट मला वाटत नाही मी विचारली असेल. आणि अम, नुसताच नुसतीच सिरियल नाही आहे ही, ही एक एक वेगळी सिरियल आहे जी आपण आतापर्यंत पाहिली नाही आहे स्टार प्रवाहावर आलेली. तर अशा कुठल्या तरी अशी कुठली तरी सिरियल घेऊन जेव्हा तुम्ही लीड कॅरेक्टर करता आणि अम, म्हणजे पहिली सिरियल जेव्हा येते तेव्हा ब्लेस्ड सोडून दुसरा शब्द नाही आहे.
येस.
आणि अम, म्हणजे जसं हा म्हणला तसं साडेदहाची वेळ आहे, जेवण बिवण करून कुठेही मध्ये शिट्ट्या बिट्ट्या वाजणार नाही आहेत सिरियल बघताना, नाहीतर अर्धा वेळ आई किचनमध्ये असते, इथनं तिथनं बघत असते.
हो.
आमची सिरियल एकदम मस्त सगळं क्लीन करून बसण्यासारखी सिरियल आहे. त्यात ती सिरियल अशी आरामात बसण्यासारखी सिरियल बिलकुल नाही आहे, तुम्हाला ती ताठ ठेवणार आहे.
ये
आणि अम, एकदम सुंदर स्टोरी आहे, कॅरेक्टर्स सगळ्यांचे सुंदर आहेत, एकदम packed, full feeling packed serial आहे. नुसती हॉरर डिटर्मिंड सिरियल नाही आहे, त्याच्यामध्ये फन एलिमेंट्स आहेत, लव्ह एलिमेंट्स आहेत, कॉमेडी एलिमेंट्स आहेत, अम, रागाचे एलिमेंट्स आहेत. म्हणजे तुम्ही म्हणाल ते सगळे नवरस आहेत ह्या सिरियलमध्ये. सो खूप मजेशीर आहे, प्लस हॉरर पण आहे. सो
सो कुकरच्या शिट्ट्या नाही वाजणार आहेत, पण प्रेक्षकांच्या नक्कीच वाजतील.
वाव, मस्त. अक्षय, तुझ्या बायकोला ही जोडी किती आवडते?
काय काय काय
तुझ्या बायकोला ही जी जोडी आहे ना, म्हणजे ही वेगळी जोडी आणि ती वेगळी जोडी, ती कितपत आवडते?
हां.
मला वाटतं त्याच्या बायको त्या- त्याची बायको मला thank you म्हणत असणार आहे, त्याला एवढं घाबरायला अ, घाबरवते मी त्याला रोज. So you are welcome.
म-
So so अगदीच अं, शंभर टक्के तिला ही अं, या दोन्ही जोड्या, म्हणजे ही जोडी आणि ही जोडी आवडणार आहे, कारण तिला मुळात हा जॉनर आवडतो पाहायला. आणि अक्षय केळकरला घाबरताना तिला रोज बघून एवढा आनंद होणार आहे की बापरे.
आणि मगाशी जसं म्हटलास की आयुष्यात तू कधीच घाबरला नाहीयेस, म्हणजे भूताखेताचे असे अनुभव तुला कधी आलेच नाहीये.
हा हा म्हणून घाबरलो नाही तर तसा परिस्थितीला घाबरत असतो मी.
पण तू मगाशी एक वाक्य म्हटलंयस की आता लग्न झालंय माझं, आता बघू कसं.
हा हं. <laughs> अगं ते तर अगं ते तर म्हणजे काय म्हणतात त्याला, भाकीत हा शब्द आहे ना की लग्न झाल्यानंतर सगळेजण घाबरतात. त्या नऊ मे दोन हजार पंचवीसलाच मी त्याच दिवशी घाबरायला सुरुवात केली.
आयुष्य
खरं तर त्या आधीच्या तीन महिने प्रोसेसमध्ये मी खरं तर खूप जास्त घाबरलो होतो की आता लग्न होणार, ह्या भीतीनेच लग्न झालं. <laughs>
तुला काही बोलायचंय का याच्यावर?
नाही, ती, ती,
रोज हेच ऐकत.
माणूस आहे हा.
तिचं तिचा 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 फॅमिली बिझनेस आहे, म्हणजे असाही आणि तसाही घाबरणं.
बस झालं आता.
घर घर की कहाणी.
घाबर घाबरवणं सगळंच.
ही असं कधी कधी विचार करते, हे मारणार नाहीस ना मला.
कमी.
मस्त आहे. तुझ्याकडे येईन मी परत. मेकअप कमाल, खूप, म्हणजे तुझे डोळेच अगदी भयानक दिसत आहेत. स्वतःला जेव्हा पहिल्यांदा बघितलंस लुक कम्प्लीट झाल्यावर तेव्हा काय वाटलेलं तुला आणि ह्यांची काय रिॲक्शन होती आणि तुम्हाला हिच्याकडे बघून काय वाटलेलं?
मी अ, मी जनरली एवढी अशी फारशी काही घाबरत नाही किंवा असं काही अम, प्रसंग आला तर मी अशी म्हणजे फट्टू नाही आहे मी. पण जेव्हा पहिल्यांदा लुक टेस्ट झाला आणि जेव्हा मी ते सगळे केस आणि लेन्सेस आणि ते सगळे टॅटू बिटू करून समोर आले आरशात, तेव्हा तेव्हा जाम फाटली होती माझी. पण अम, काय कमाल लुक केलाय, म्हणजे असा लुक मी खरंच बघितला नाही. आणि खूप श्रेय ॲक्च्युली अख्ख्या स्टार प्रवाहाच्या टीमला जातं की त्याच्यामागे त्यांनी इतका विचार केला, इतका अभ्यास केला की एवढा सगळा विचार करून कुठेतरी ही पर्णिका तुमच्या समोर आता उभी आहे. आणि अम, म्हणजे I think तेवढाच एक प्रसंग असेल जेव्हा मी ॲक्च्युली घाबरले होते, मी जेव्हा पहिल्यांदा हिला मिररमध्ये बघितलं.
तुम्हाला काय वाटलेलं हिला बघून?
हा म्हणजे शंभर टक्के भीतीदायक तर ही दिसलीच की त्या लेन्स लावल्या होत्या आणि तो अवतार वगैरे सगळं सगळं कमाल. पण मला ह्याच्यात ॲड ऑन करावं असं वाटतं पुन्हा एकदा की ती जरी भीतीदायक जरी दिसत असली तरी ती तितकी सुंदर प्रेझेंट होते आणि सुंदर सुद्धा दिसते. हे प्रोमोमध्ये सुद्धा कमेंट आलेत की इतकी सुंदर जर चेटकीण असेल तर आम्हाला रोज बघायला आवडेल.
येस.
सो ते सो ती सुद्धा बाजू लुक डिझाईन करताना डिझायनरने ठेवलेत किंवा जे क्रिएटिव्ह आहेत त्यांनी ठेवले. ही खरंच खूप गंमत आहे की नुसतं भीतीदायक नाही तर ते भीतीयुक्त सुंदर सुद्धा दिसलं पाहिजे.
येस.
सो ती गंमत हिच्या लुकमध्ये शंभर टक्के.
अगदीच अगदीच अक्षय जसं म्हणाला आणि ती बोलली, अ, तिला खूप मेहनत घ्यावी लागली यासाठी. लेन्सेस लावताना काढताना त्रास होतो, कारण सीनच्या कंटिन्युटी वाईज ते काढघाल करावी लागते दिवसातून त्याची सारखी सारखी. प्लस वीग आहे तिला, टॅटूज आहेत, हे सगळं कॅरी करणं, ती ज्वेलरी कॅरी करणं, त्यात परफॉर्म करणं आणि अ, हे दिसताना जेवढं इझी दिसेल तेवढं इझी नाही आहे ते. कारण त्याच्या मागे एक तर आपण पहिलं मेंटली प्रिपेअर व्हायला पाहिजे, सीन लक्षात घेतला पाहिजे, आजूबाजूचं वातावरण. आता रात्रीचं शूट झालं आमचं तर कमी होतं कोल्हापूरला, तिचं आणि बाकीच्यांचं जास्त होतं. तर रात्रीचं ती थंडीमध्ये शूट करणं, अ, सलग आठ दिवस नाईट करणं, हे सगळं करते ती. म्हणजे तिला जी संधी मिळाली आहे त्याचं सोनं करते ती आणि त्यामुळे तो रिझल्ट असा दिसतोय बाहेर.
लेन्स नाही, सॉरी, ही लेन्स आहे.
कौतुकांचा वर्षाव. नाही, हे असली डोळे आहेत ना, हे असली डोळे आहेत. सो एकमेकांबद्दलची कोणती एखादी गोष्ट तुम्हाला आवडते, काय शेअर कराल? म्हणजे मला ह्या दोघीं
Good acting. Next. Super acting.
Sorry.
ती हसली.
अक्षयची कोणती गोष्ट तुला जास्त आवडते एका शब्दात आणि वैष्णवी बद्दल?
येस.
अक्षयचे जोक्स.
एका शब्दात कसं सांगशील?
म्हणजे ऍक्च्युली मी आणि तो ना खूप सिमिलर आहोत. म्हणजे आम्ही खूप डांबीस आहोत आणि आम्ही खूप मजा करतो. आणि ती आम्ही आम्ही ठेवलेला निकनेम आहे की ती गुणीबाळ आहे, कारण ती खरंच गुणीबाळ आहे.
गुणीबाळ. ती आम्हाला कंट्रोल करते.
आणि म्हणजे असे ते असतात ना बॅक बेंचर्स आणि फ्रंट फ्रंट बेंचर्स.
अच्छा. हा हा.
आम्ही दोघं बॅक बेंचर्स आहोत, जे चोवीस तास खोड्या काढत असतं, टाइमपास करत असतं, आणि ती फ्रंट बेंचर आहे. सो असंच back bencher, front bencher, back bencher.
पण म्हणजे ती पुरवणी मागणारी असते ना तशी आहे, पण ती हुशार आहे. असं नाही की नुसतीच पुरवणी मागते आणि काही उगाच नाही, ती हुशार आहे.
हो, म्हणजे आम्ही इथे दिवसभर बसून बसून बिचारे जोक्स क्रॅक करत असतो, काहीतरी विचार करत असतो, आता ह्याच्यात विनोद कसा करता येईल, आणि ही येते एक लाईन टाकते आणि निघून जाते. आमचे विनोद जरा मागे राहतात.
पण ही गंमत खरं सांगायची झाली तर मगाशी सुद्धा म्हटलं की आम्हाला पहिल्या दिवशी किंवा अजूनही दोन सवय नाही झाली या एक्सप्रेशनची, घाबरणं किंवा या सगळ्या गोष्टी केल्यानंतर दिवसभर एक थकवा निर्माण होतो, ज्याच्यामुळे डोकं दुखतं, त्रास होतो, कारण हे रोजचे एक्सप्रेशन नाही आहेत आपल्या.
डोकं दुखतं
मग तेव्हा कुठेतरी ना असं वातावरण असणं गरजेचं आहे, जे आम्ही निर्माण करतो आणि त्याच्यात ही चार चांद लावते पुरवण्या मागून.
तुला कोणती गोष्ट आवडते या दोघांबद्दलची?
याची अ, अक्षयची हीच गोष्ट आवडते की अ, वातावरण खूप छान ठेवतोय, एंटरटेन करतोय फुकटमध्ये, फुकटमध्ये
किती सटल आणि गोड बोलते ना, एकदम अशी शांत.
म्हणून आम्ही उगीच नाही ठेवलं तिचं नाव गुणीबाळ.
एंटरटेन नाही, आणि हा फुकटमध्ये एंटरटेन करतोय आणि आम्ही त्याचा चॅनल वाढवण्यासाठी फुकटमध्ये प्रमोशन आणि ऍक्टिंग करतोय त्याच्या चॅनलवर.
हो ना, मी पैसे घेणार त्याच्या कॉन्टेंटसाठी.
आणि तिची गोष्ट सांगायची झाली तर ती खूप जिद्दी आहे कामासाठी.
खरंय, खरंय, हे खरंय.
जे काही स्टंट्स वगैरे तिने केले आम्ही पाहिले, सो त्या बाबतीत कौतुक वाटतं तिचं.
येस
म्हणजे नवीन आहे आणि तरी घाबरत नाहीये, करते, नाही म्हणत नाही किंवा कसं काय असं काही नाही, रेडी असते.
येस.
सेम सेम म्हणजे हिची ग्रास्पिंग पाव
यार मी आता बदलते माझे ऍडजेक्टिव्ह, मी खूपच शॅलो ऍडजेक्टिव्ह दिले.
एवढं खराब आहे नको करू,
ओव्हर ऍक्टिंग का वजह से.
थोडीशी ओव्हर ऍक्टिंग. हे जर हिची नवीन असून सुद्धा मी जी जसं म्हणाली तशी ती पटकन ग्रास्प करते आणि तेवढी जिद्दी आहे.
हम्म, हम्म.
आणि मी जसं म्हटलं हिच्याबद्दल सांगायचं झालं तर ही खूप गुणीबाळ आहे, पण हुशार गुणीबाळ आहे. त्यामुळे आणि हिच्याकडनं शिकण्यासारखं असं आहे की कुठे रिॲक्ट नाही व्हायचं आणि कसं कंट्रोल करायचं. म्हणजे मला दात ओठ चावावं लागतात तरी सुद्धा <laughs> असा वगैरे आवाज येतो माझा, <laughs> सो तिचा तोही येत नाही.
म्हणजे तो कंट्रोल बाहेर येतो.
म्हणजे मी असं खूप <laughs> असं वगैरे होतं.
मग आमच्या दोघांच्या चेहऱ्यावर जर आम्ही चिडलो असं ते दिसतं, म्हणजे जे काय असतं ते आमच्या चेहऱ्यावर असं लिहून येतं. ही जाम बाप पोकर प्लेअर होणार आहे, एवढंच मला माहितीये.
हो, सो खूप झालं कौतुक.
येस.
पुढे निघूया.
संपलेला.
जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
तर सत्तावीस ऑक् सत्तावीस ऑक्टोबर पासून रोज रात्री साडे दहा वाजता.
न विसरता बघा kajalmaya.
फक्त स्टार प्रवाहावर.
आणि दिवाळीच्या आमच्या टीम कडून तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
आ, हार्दिक शुभेच्छा.